आकाशवाणी मुंबई. नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी मतदान सुरू. सकाळी अकरा वाजेपर्यंत एकोणीस पूर्णांक पंच्याण्णव शतांश टक्के मतदान. देशव्यापी जलसंधारण यात्रेला आजपासून सुरुवात. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीची तीन दिवसीय बैठक आजपासून मुंबईत सुरू. गाझापट्टी ताब्यात घेऊन तिचा आर्थिक विकास करण्याची योजना आखत असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं वक्तव्य. आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राची सर्वाधिक अठ्ठ्याहत्तर पदकांची कमाई. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी आज मतदान होत असून सकाळी अकरा वाजेपर्यंत एकूण एकोणीस पूर्णांक पंच्याण्णव शतांश टक्के मतदान झालं आहे. सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी एकूण सहाशे नव्याण्णव उमेदवार रिंगणात असून एक कोटी छप्पन्न लाखांहून अधिक मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडावी यासाठी चोख बंदोबस्त करण्यात आला असून निवडणूक आयोगानं एक लाख ऐंशी हजारापेक्षा जास्त कर्मचारी तैनात केले आहेत. या निवडणुकीत अनेक प्रमुख नेत्यांचं राजकीय भवितव्य निश्चित होणार आहे. यात आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल, दिल्लीच्या मुख्यमंत्री अतिशी आणि मंत्री गोपाल राय, भाजपचे विजेंदर गुप्ता, परवेश वर्मा, रमेश बिधुरी आणि कैलाश गहलोत यांचा समावेश आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना, केंद्रीय मंत्री एस जयशंकर आणि हरदीप सिंह पुरी यांनी मतदानाचा अधिकार बजावला. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, दिल्लीचे नायब राज्यपाल विनयकुमार सक्सेना आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री अतिशी यांनीही मतदान केलं. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार, निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंग संधू आणि ज्ञानेश कुमार, प्रधानमंत्र्यांचे मुख्य सचिव पी के मिश्रा, दिल्ली पोलीस आयुक्त संजय अरोरा यांनी देखील सकाळीच मतदानाचा हक्क बजावला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीत मतदारांनी मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत बनावट मतदान रोखण्यासाठी निवडणूक आयोग आणि दिल्ली पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. निवडणूक आयोगाकडून सर्व मतदान केंद्रांवर सीसीटीव्हीद्वारे लक्ष ठेवलं जात आहे. दरम्यान दिल्ली पोलिसांनी बेकायदेशीर बांगलादेशी आणि रोहिंग्यांविरुद्ध विशेष मोहीम सुरू केली आहे.
राजधानीत बेकायदेशीरपणे राहणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी, त्यांना अटक करण्यासाठी आणि त्यांना हद्दपार करण्यासाठी अनेक भागात छापे टाकले जात आहेत. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी तीस हजारांहून अधिक पोलीस कर्मचारी आणि निमलष्करी दलाच्या दोनशे वीस तुकड्या दिल्लीत तैनात करण्यात आल्या आहेत. दरम्यान मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आज दिल्ली विधानसभा निवडणूक सुरळीत पार पाडण्यात सहभागी असलेल्या मतदान अधिकारी, सुरक्षा दल आणि इतर कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. दिल्लीत न्यू मोतीबाग इथं मतदान केल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. केंद्र सरकारतर्फे आजपासून देशव्यापी जलसंधारण यात्रा काढण्यात येत असून त्याचं उद्घाटन केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते होणार आहे. नवी दिल्लीत काल पत्रकार परिषदेत चौहान यांनी ही माहिती दिली. जललाये धनधान्य अशी या यात्रेची मध्यवर्ती संकल्पना आहे. ही यात्रा साठ ते नव्वद दिवसात देशभरातल्या आठशे पाच प्रकल्पांची माहिती देत फिरणार आहे. सव्वीस राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातल्या सहा हजार सहाशे त्र्याहत्तर ग्रामपंचायतींना ही यात्रा भेट देईल. ही यात्रा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना दोन चा भाग आहे. जलसंधारण आणि मातीच्या नापीक होण्याबद्दल जनजागृती करणं हा यात्रेचा उद्देश आहे, असं मंत्री चौहान यांनी सांगितलं. या यात्रेत लोकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहनही त्यांनी केलं. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीची तीन दिवसीय बैठक आजपासून मुंबईत सुरू आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक येत्या शुक्रवारपर्यंत सुरू राहणार आहे. शुक्रवारी सकाळी मल्होत्रा व्याजदरांबाबतचे समितीचे निर्णय जाहीर करतील. फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून रिझर्व्ह बँकेनं रेपो दर साडेसहा टक्क्यांवर कायम ठेवला आहे. अमेरिकेतून शंभरपेक्षा जास्त भारतीय अवैध स्थलांतरितांना हद्दपार करण्यात आलं असून ते आज पंजाबमध्ये अमृतसर आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचतील. विमानतळावर सर्व प्रशासकीय व्यवस्था केल्याचं उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्रानं सर्वाधिक अठ्ठ्याहत्तर पदकांची कमाई केली आहे. त्यात सोळा सुवर्ण, चौतीस रौप्य आणि अठ्ठावीस कांस्य पदकांचा समावेश आहे. पदक तालिकेत महाराष्ट्राचं तिसरं स्थान कायम असून पहिल्या स्थानावर कर्नाटक तर दुसऱ्या स्थानावर सेनादल संघांचा समावेश आहे. तसंच मध्य प्रदेश, तामिळनाडू, मणिपूर, हरियाणा, केरळ, दिल्ली आणि पंजाब यांचा पहिल्या दहा संघात समावेश आहे. यजमान उत्तराखंडचा संघ सत्तावीस पदकांसह पदक तालिकेत पंधराव्या स्थानावर आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज प्रयागराज इथं महाकुंभ मेळ्यातल्या त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान केलं. त्यानंतर त्यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासोबत बोटीतून संगमावर फेरी मारली. गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या त्रिवेणी संगमावर प्रधानमंत्र्यांनी पूजा केली. त्रिवेणी संगमावरचं स्नान ही दैवी अनुभूती असून त्यावेळी कुंभमेळ्यात सहभागी झालेल्या कोट्यावधी भाविकांप्रमाणे आपलं मनही भक्तिमय झालं होतं, अशा भावना प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावर व्यक्त केल्या. जीवनदायिनी गंगा देशवासियांना शांती, सुबुद्धी, उत्तम आरोग्य आणि सौहार्दाचा आशीर्वाद देईल, असंही मोदी आपल्या संदेशात म्हणाले आहेत. अमेरिका युद्धग्रस्त गाझापट्टी ताब्यात घेण्याची आणि तिचा आर्थिक विकास करण्याची योजना आखत असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतान्याहू आणि ट्रम्प काल व्हाईट हाऊसमध्ये संयुक्त पत्रकार परिषदेत बोलत होते. या प्रदेशातल्या आर्थिक विकासामुळे इथल्या नागरिकांना अमर्यादित रोजगार आणि घरं उपलब्ध होतील, असा दावा त्यांनी केला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. यामुळे संयुक्त राष्ट्र संस्थेमार्फत पॅलेस्टिनी निर्वासितांना भविष्यात दिल्या जाणाऱ्या निधीवर बंदी घालण्यात आली आहे. अमेरिकेनं दुसऱ्या महायुद्धानंतर भविष्यातील जागतिक संघर्ष रोखण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेला चालना देण्यासाठी संयुक्त राष्ट्रांची स्थापना करण्यासाठी मदत केली होती. मात्र संयुक्त राष्ट्र संस्था या अमेरिकेच्या हितसंबंधांविरुद्ध काम करत असून त्यांच्या मित्रदेशांविरुद्ध प्रचार करत असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. स्वीडनमध्ये राजधानी स्टॉकहोमजवळ दोनशे किलोमीटर परिसरातल्या ऑरेब्रो गावात एका प्रौढ शिक्षण केंद्रात काल झालेल्या गोळीबारात दहा जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये गोळीबार करणाऱ्या व्यक्तीचाही समावेश आहे. स्वीडनच्या इतिहासातली ही सर्वात मोठी सामूहिक हत्या आहे, असं स्वीडनचे प्रधानमंत्री उल्फ क्रिस्टर्सन यांनी म्हटलं आहे. दोन ग्रँडस्लॅम विजेती आणि महिला क्रमवारीत अग्रमानांकित राहिलेली टेनिसपटू सिमोना हॅलेप हिनं व्यावसायिक टेनिसमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. तिचा मायदेश रोमानियातल्या स्पर्धेच्या पहिल्याच फेरीत पराभव झाल्यानंतर तिनं हा निर्णय जाहीर केला आहे. अर्जेंटिना इथं सुरू असलेल्या रोझारिओ चॅलेंजर टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सुमित नागल याचा सामना आज बोलिव्हियाच्या ह्युगो डेलियन याच्याशी होणार आहे. आकाशवाणीचे माजी वृत्तनिवेदक व्यंकटरमण यांचं काल रात्री चेन्नई इथं निधन झालं. ते एकशे दोन वर्षांचे होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देशाला स्वातंत्र्य मिळाल्याची बातमी तामिळ भाषेत आकाशवाणीवरून त्यांनी पहिल्यांदा दिली होती. ही बातमी रेडिओ सिलोनवरून पहाटे पावणे सहा वाजता प्रसारित झाली होती. व्यंकटरमण यांनी आकाशवाणीसाठी नियमित आणि प्रासंगिक कलाकार म्हणून चौसष्ट वर्ष काम केलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी मतदान सुरू. सकाळी अकरा वाजेपर्यंत एकोणीस पूर्णांक पंच्याण्णव शतांश टक्के मतदान. देशव्यापी जलसंधारण यात्रेला आजपासून सुरुवात. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीची तीन दिवसीय बैठक आजपासून मुंबईत सुरू. गाझापट्टी ताब्यात घेऊन तिचा आर्थिक विकास करण्याची योजना आखत असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं वक्तव्य. आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राची सर्वाधिक अठ्ठ्याहत्तर पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी तीन वाजता. नमस्कार.